नागपुरातील संचारबंदी आजपासून पूर्णतः उठवण्यात आली. सर्वच भागातील संचारबंदी दुपारी 3 पासून उठवण्यात आली. कोतवाली, तहसील, गणेशपेठमधील संचारबंदी ही पूर्णतः उठवण्यात आलेली आहे. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय नागपूरमधून. नागपूरमध्ये हिंसाचार झाला होता आणि त्यानंतर काही भागांमध्ये संचारबंदी लागू करण्यात आली होती. एकूण 11 भागांमध्ये संचारबंदी लागू करण्यात आली होती आणि आता ही संचारबंदी पूर्णतः उठवण्यात आली. या संदर्भात बोलूया, आपले प्रतिनिधी मंगेश आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अधिकचा तपशील त्यांच्याकडून घेऊया. मंगेश,
नक्कीच सोमवारी रात्री घडलेल्या जाळपोळ हिंसाचारामुळे नागपुरात संचारबंदी लागू करण्यात आली होती. 11 पोलीस स्टेशन हद्दीत ही संचारबंदी लागू होती, तर ती काल 6 पोलीस स्टेशनमध्ये उघडण्यात आली होती. तर आज ज्या ठिकाणी हिंसाचार घडलेल्या भागातील पोलीस ठाणे कोतवाली, तहसील, गणेशपेठ येथील शिथिलता देण्यात आली होती. पण आज 3 वाजता काढलेल्या निर्देशानुसार ही पूर्णतः उठवण्यात आली आहे. परिमंडळ 5 मधील यशोधरा नगर पोलीस स्टेशन हद्दीतील ही संचारबंदी उठवण्यात आली आहे. या ठिकाणी व्यापाऱ्यांची बैठक झाली पोलीस आयुक्तांसोबत आणि ईद आणि गुढीपाडवाचा सण असल्यामुळे ती संचारबंदी उठवावी अशी नागरिकांनी मागणी केली होती. त्यामुळे आज ही 3 वाजतापासून ही संचारबंदी उठवण्यात आलेली आहे.
बरं, धन्यवाद मंगेश दिलेल्या या तपशिलांसाठी.